कांदा पोहे खाऊन कंटाळा आलाय तर पोह्यापासून फक्त 15 मिनिटांमध्ये झटपट तयार होणारी एकदम चटपटीत क्रिस्पी अशी ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही recipe तुम्ही देऊ शकता. मुले तर खूप आवडीने खातील, इतकी टेस्टी बनते. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी recipe चला पाहूया. तर या ठिकाणी 1 कप एवढे पोहे मी घेतलेले आहेत स्वच्छ नीट करून एका बाउलमध्ये. यामध्ये पाणी घालून घेते आणि स्वच्छ असे आपल्याला हे हलक्या हाताने चोळून 1-2 वेळा असे धुवून घ्यायचे आहेत आणि याच्यातील पाणी सर्व आपल्याला नितळून घ्यायचे आहे. तुम्ही स्ट्रेनरवर देखील पाणी नितळण्यासाठी ठेवू शकता. या ठिकाणी पाणी नितळून घेतलेलं आहे, यावरती झाकण झाकून एक 5 मिनिटासाठी ठेवून देऊयात. या ठिकाणी बघू शकता 5 मिनिटांनंतर पोहे छान असे भिजलेले आहेत. हे आता आपल्याला हाताने असं पद्धतीने मळून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं या ठिकाणी मी मळून याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण इतर साहित्य घालून घेऊयात. तर या ठिकाणी मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे साल काढून. तर बटाटा शिजत घालताना नेहमी अर्धा कट करून घालायचा, म्हणजे तो पटकन शिजला जातो. तर खिसणीने खिसून या ठिकाणी मी घालत आहे. तुम्ही मॅश देखील करून या ठिकाणी बटाटा घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धी वाटी एवढं खिसलेलं गाजर घालून घेते. त्याचबरोबर 3 चमचे एवढं बेसन घातलेलं आहे. बेसनऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स देखील घालू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी एवढी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत बारीक कट करून. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा रेड चिली फ्लेक्स, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आता चवीनुसार नमक घालून घेऊयात. तर तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या यामध्ये घालू शकता. आता हे व्यवस्थित असं मी या ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा लिंबूचा रस देखील यामध्ये घालून घेते. तर तुम्ही चाट मसाला देखील यामध्ये घालू शकता किंवा आमचूर पावडर देखील घातली तरी चालेल. या ठिकाणी व्यवस्थित असं हे मळून याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच्या आपण टिक्क्या बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी या मिश्रणातील थोडंसं मिश्रण हातामध्ये घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. याचा एक गोल बनवून घेतलेला आहे आणि हाताने चपटं करून याची मी एक tikki बनवून घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता. या ठिकाणी मी या राऊंड आकाराच्या टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने सर्व टिक्क्या मी बनवलेल्या आहेत. आता आपण या शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी आणि यामध्ये छोटे 2 चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी या टिक्क्या सोडून देते. तर एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला झाकण झाकून 1-2 मिनटं या टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी झाकण झाकलेलं आहे आणि 2 मिनटं या टिक्क्या मी फ्राय करून घेते. तर या ठिकाणी 2 मिनिटांनंतर पाहू शकता व्यवस्थित अशा वरून त्या शिजल्या गेलेल्या आहेत आणि पलटून पाहूयात आपण. या ठिकाणी बघू शकता हलक्याशा त्या सोनेरी रंगाच्या अशा झालेल्या आहेत. पटकन त्या पलटल्या जातात. लगेच जर तुम्ही पलटायला गेले तर त्या तुटण्याची शक्यता असते, म्हणून 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचं, नंतरच पलटायचं आहे. आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला सोने रंगाच्या होईपर्यंत या टिक्क्या स्लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर अलटून पलटून या ठिकाणी एक 3 ते 4 मिनटं या टिक्क्या मी या ठिकाणी फ्राय करून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकदम सोनेरी कलर आलेला आहे. खूप छान क्रिस्पी अशा टिक्क्या आपल्या बनलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही एकदम क्रिस्पी बनलेल्या आहेत. हे आता मी काढून घेते आणि एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. तर या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी या टिक्क्या काढून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो केचपसोबत या मी सर्व केलेल्या आहेत. तुम्ही ग्रीन चटणी किंवा टोमॅटो केचप यासोबत तुम्ही या टिक्क्या खाऊ शकता. खूप टेस्टी क्रिस्पी अशा या लागतात. त्या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर अशा दिसायला दिसत आहेत. वरून एकदम क्रिस्पी आणि या ठिकाणी एक तोडून देखील मी दाखवते तुम्हाला. बघू शकता आतमधून एकदम सॉफ्ट अशा त्या बनलेल्या आहेत. तर ही recipe तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. मुलांना तर खूप आवडेल ही recipe. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही मुलांना देऊ शकता आणि टी टाईमला सुद्धा ही तुम्ही recipe बनवून एन्जॉय करू शकता. तर अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी पोहा आणि बटाट्यापासूनची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असाच छान छान recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एका छानशा recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.